ए,
कडी वाकडी आहे ना, त्यामुळे बसत नाही.
हो.
कडी कडी बस.
चल. हां.
इकडे बघ की संग्राम एकदा.
हा हा हा.
तर हे असं पलटाय.
आता मी घेतो रे थांब.
माहित नाही.
इकडे हे करून दे, वळवून दे मला. आजोबा, मुलगा कुठे आहे? नातवंड कुठे आहे?
घरी.
तुम्ही आलाय कष्ट करायला?
हम्म, नातवंड शाळेला येते.
बर.
वळवा आबा.
एक बारामतीला बारावीला जातो.
बर.
एक एक कारखान्यावर इंजिनियरच्या कोर्साला आहे.
आजोबा वळवा.
बर.
पोर हा पोरगा असतो घरी.
माळेगाव.
संग्राम दे सरांकड.
काय करायचं सांगतो ते.
चल.
थोडं निम्म्यात जाऊ.
आजोबा, एकच मिनिट हा, थांबा. हा.
हा हे ना, हा हे असं उभं धरलं ना लागतं आणि असं थोडं पाडून.
हा.
धर.
सर आत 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 थोडं पाडायचं म्हणजे त्या जागेवरती येतं परत.
हा. थोडं थोडं रान धरावं लागलं, लई धरल्या पडतात.
पाडून थोडं
हा,
बरोबर आहे ना?
पुरून जा की.
हा.
अरे, बाजूला गेलं, बाजूला गेलं.
हो.
जमतंय की पाटील? होय संदीप,
जमा काय?
पाडून धर उचा. हा बस, लावून धर ना थोडं.
थोडं समजा ते चाकावर ध्यान द्यावं लागतं, नेमकं रान धरायचं. चाकावर थोडं असतं. हा. हो.
बस.